yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. सोलापूरच्या विमानसेवेबाबत ठरली नाही तारीख, ही आहे फॅक्ट.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur मुंबई आणि सोलापूर गोवा अशा दोन ठिकाणी विमानसेवा वीस डिसेंबरपासून सुरू होईल अशा माध्यमातून बातम्या सोशल मीडियातून गुरुवारी दिवसभर फिरत होत्या. भारतीय विमानतळ प्राधिकरण तसंच सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने याबाबत कोणताही अधिकृत दुजोरा देण्यात आलेला नाही. सोलापूरची विमानसेवा सुरू करण्यासंदर्भात केंद्रीय हवाई मंत्रालयाकडून प्रयत्न सुरू आहेत. सुमारे ऐंशी कोटी रुपये खर्च करून सोलापूर विमानतळाची सर्व कामं करण्यात आली आहेत. निवडणुकीच्या प्रचारानिमित्त अनेक व्हीआयपी लोकांची दररोज विमानं सोलापूर विमानतळावर येऊ लागली आहेत. त्यामुळे सोलापूरची नागरी विमानसेवा कधी सुरू होईल याबाबत सोलापूरकरांना उत्सुकता आहे. सोलापूर विमानतळाचे प्रमुख अधिकारी चंद्रेश वंजारा यांनी याबाबत अधिकृत कोणतीही माहिती दिलेली नाही. कोणतीही माहिती आमच्याकडे नाही, जिल्हाधिकाऱ्यांना आपण विचारावं असं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे सोलापूरची विमानसेवा पुढील महिन्यात सुरू होईल, मात्र त्याची अधिकृत तारीख आणि कोणत्या ठिकाणी सुरू होईल हे अद्याप अनिश्चित आहे. मात्र निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही जण मुद्दाम या बातम्या व्हायरल करतायत हेच यातून उघड होतंय. खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, मोदींचा काहीच इम्पॅक्ट पडत नाही. सोलापुरातील महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार विजयी होतील. पंकजा मुंडे यांनी अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यासाठी घेतली जाहीर सभा. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी शनिवारी सकाळी जुळे सोलापुरात घेणार सभा, तर आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण करणार रोड शो. यंत्रमाग कामगार महामंडळाच्या माध्यमातून मिळवून देणार पंधरा लाखांचं बिनव्याजी कर्ज, देवेंद्र कोठे यांचं आश्वासन. शिंदे कुटुंबाला धैर्यशील मोहिते पाटलांचं माढ्यातून ओपन चॅलेंज.
मग माझं ओपन चॅलेंज आहे, माझं भाषण संपल्यापासून सगळे चिटबॉय कारखान्यात त्यांच्या त्यांच्या कामाला पाठवून द्या, बाहेर फिरून देऊ नका.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart Annex. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक, Solapur. मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ.
शरद पवार म्हणाले, पक्ष उभा करायला अक्कल आणि ताकद लागते, मात्र पक्ष फोडायला अक्कल लागत नाही तर पैशांची हाव लागते. Maharashtra तील तब्बल पाच लाख रोजगार राज्याबाहेर गेल्यानं युवकांना रोजगार मिळत नाही. नंदुरबारमधील सभेत राहुल गांधींची महायुतीवर टीका. कर्नाटकात पुन्हा ऑपरेशन लोटसच्या चर्चा. भाजपकडून आमच्या आमदारांना पन्नास कोटींची ऑफर आली, मुख्यमंत्री सिद्धरामय्यांचा आरोप. शिवाजी पार्कवर उद्धव ठाकरेंची नाही तर राज ठाकरेंचीच गर्जना होणार. सतरा नोव्हेंबरच्या प्रचार सभेची परवानगी मनसेला. तुम्हाला पंधराशे रुपये दिलेत, महायुतीला मत दिलं नाही तर तीन हजार वसूल करणार. कोल्हापुरात भाजप नेत्या मेघाराणी जाधव यांचं वक्तव्य.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
शरद पवार म्हणाले, राज ठाकरे काहीही मूर्खासारखं बोलतात, त्याची आणि त्यांच्या भाषणाची नोंद आम्ही का घ्यायची? वीस नोव्हेंबर रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर, बँकाही बंद, राज्य सरकारचा आदेश जारी. मी कुठल्याही सभेत बटेंगे तो कटेंगे असं वक्तव्य करणार नाही. आमदार पंकजा मुंडेंचं भाजपला घरचं आहे. महाविकास आघाडीत बिघाडी, काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम म्हणाले, संजय राऊतांमुळे राज्यातील आघाडीचे सरकार गेले. निवडणुकीच्या रणधुमाळीत भाजपसाठी वाईट बातमी. दिंडोरीचे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांचं निधन, राजकीय वर्तुळातून शोक.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
कारण नसताना उगाच कांगावा करणाऱ्यांच्या बुद्धीची कीव येते. बॅगच्या झाडाझडतीवरून देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना सुनावलं. तेवीस तारखेनंतर कोणाकोणाला तुरुंगात टाकायचंय याची यादी तयार करून ठेवली आहे, संजय राऊतांचा महायुतीला इशारा.
अजित पवार म्हणाले, राजकारणामुळे पवार घराण्यातील कटुता दूर होईल असं वाटत नाही. शरद पवारांशी पुन्हा जुळवून घेणं शक्य नाही. धोनी, कोहली आणि द्रविडमुळे माझ्या मुलाची दहा वर्ष वाया गेली. संजू सॅमसनच्या वडिलांचा गंभीर आरोप. क्रिकेट वर्तुळात खळबळ. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.